मीरा बोरवणकरांचं पुस्तक आल्यानंतर काही धक्कादायक खुलासे त्यामध्ये झाले.
हं.
तर त्यावेळी एक प्रचार केला गेला होता, एक नॅरेटिव्ह सेट केलं होतं की कसाबला बिर्याणी खाऊ घातली.
हं.
पण आता त्या पुस्तकामध्ये त्यांचा खुलासा वेगळा आहे. पण या पद्धतीने जेव्हा तुम्ही प्रामाणिकपणे एक गोष्ट करता आणि त्याचा एक काउंटर नॅरेटिव्ह केवळ माध्यमातून एक पेरला जातो, तेव्हा त्याचा त्रास नाही जाणवत?
कसाबला बिर्याणी घालायचा प्रश्नच नव्हता, पण बातमी आली, बातमी आल्यावरती सगळीकडे चालली आणि एवढा अपप्रचार झाला. मग कोणीतरी म्हणायचं की तिकडच्या गेटवे ऑफ इंडियाच्या चौकात त्याला भर चौकात फाशी द्या वगैरे असं विधानं आली त्यावेळी. मी कोणाला रिॲक्शन द्यायचं नाही, कारण कसाबला बिर्याणी आपण देत नाही हे हेच आहे. म्हणजे मलाच माहीत होतं ना काय तो खातो आणि काय. मी एकदा तुरुंगात जाऊन त्याची त्याच्या पुढं उभा राहून तपासणी केलेली की काय चाललंय काय नाही, तो काय करतो काय नाही. आणि मी विधानसभेत मंत्री झाल्यावर एक भाषण सगळ्या घटनाक्रम म्हणजे कसाबची सुरुवातपासून एंड इथपर्यंतचं भाषण मी विधानसभेत केलेलं, तास दीड तास केलं असेल. त्यावेळी मला भीती असायची की आपण जे सांगू सभागृहात ते खरंच असलं पाहिजे.
हम्म, हम्म.
मला राकेश मारिया आणि त्या टीमने जे ब्रीफ केलेलं ते क्रॉस व्हेरीफाय कुठेतरी केलं पाहिजे, म्हणून मी तुरुंगात जाऊन ते क्रॉस व्हेरीफाय करून मग सभागृहात जाऊन भाषण केलं होतं.
ओके.